जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणीकरांचे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे मायणी मैदानामध्ये काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार ते आपण पाहूया. सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 4 मधून उर्मिलाताई यांचा अर्जुन व हरणे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 5 मधून शेवाळाबांचा पाखऱ्या व बावरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 3 मधून सासवडकरांचा बादल व पाखरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 4 मधून धामनेरकरांचा स्वराज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 5 मधून चितळीकरांचा वॉन्टेड आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 6 मधून द्वादश हिंदकेसरी बकासूर आणि खरसुंडीचा बबे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 8 मधून भाकरवाडीचा सायब्या व रुद्रा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये द्वारलीकरांचा हरण्या 622 व शिरसवडीची रायफल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 3 मधून छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि धादा सरकार यांचा सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 5 मधून घरनिकीचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 5 मध्ये घरनिकीचा राजा विरुद्ध छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.